तर आज आपण अगदी रक्षाबंधन स्पेशल मिठाई जी सगळ्यांनाच खूप आवडते, बऱ्याच जणांच्या घरी बनवलीही जाते, पण ही सॉफ्ट स्पॉन्जी गुलाबजाम बनवण्यासाठी काय करायचं, बऱ्याच जणांचे गुलाबजाम हे व्यवस्थित तळले जात नाहीत, तेलामध्ये फुटतात आणि पाकामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित भिजत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, अशा छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत आणि हेच गुलाबजाम अगदी सॉफ्ट स्पॉन्जी बनवण्यासाठी काय करायचं हेही सांगितलेलं आहे. तुम्हाला जर Recipe आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी इथे अगदी Gits जे मार्केटमध्ये पॅकेट मिळतं त्याच्यापासून हे गुलाबजाम बनवणार आहेत. बनवणं खूप सोपं आहे, अगदी इझी Recipe आहे, पण बऱ्याच जणांना हे व्यवस्थित जमत नाही. तर चला तर मग हे आपण बघूयात. तर मी इथे गुलाबजामचा सगळ्यात अगोदर पाक तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी जवळजवळ 5 कप एवढं पाणी घेतलेलं आहे आणि जवळजवळ 600-750 ml एवढं पाणी इथं मी यूज केलेलं आहे. आता तुम्हाला जर पाक तुम्ही जास्त खात असाल तर पाकाचं प्रमाण इथं जास्त घेतलं तरी चालेल. तर त्याच्यासाठी साखर आहे ती जवळजवळ 350 ग्रॅम इथं मी घेतलेली आहे. आता बऱ्याच जणांना गुलाबजाम खाताना पाकही लागतो, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाकाचं, पाण्याचं आणि साखरेचं प्रमाण इथं ठेवू शकता. तर मी इथं 1 चमचाभर वेलची पावडर इथं टाकलेली आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. अगदी ह्याचा आपल्याला 1 तारी पाक किंवा 2 तारी पाक करायचा नाही आणि ही साखर विरघळेपर्यंत एक 5 ते 10 मिनिटं हे छान असं पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. बरेच जण साखरेचा पाक हा खूप घट्टसर करतात, पण जर साखरेचा पाक घट्टसर केला तर तो गुलाबजाममध्ये आतपर्यंत पाक व्यवस्थित मुरत नाही. त्याच्यामुळे अगदी जास्त घट्टसर नाही, अगदी हलकंसं पाणी हे गरम करायचं, म्हणजे एक 5 ते 10 मिनिटं पाणी उकळवायचं आणि गॅस पटकन बंद करायचा. तुम्हाला जर पाक घट्ट लागत असेल तर तुम्ही थोडा वेळ गॅसवरती ठेवा किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही इथं वाढवू शकता. तर हा आपला पाक तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे जे पावडर आहे ती आपण मळायला घेऊया. तर मी इथं जवळजवळ 300-350 ग्रॅम एवढी इथं पावडर आहे, हे पॅकेट्स आहे. तर हे आपण एका बाउलमध्ये ही पावडर काढून घेऊया. अगदी ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायची गरज नाही, व्यवस्थित ह्याचे गुलाबजाम तयार होतात. आणि हे जे पॅकेट आहे ते अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल, पण हे पॅकेट घेताना अगदी त्याची एक्सपायर डेट आहे ती अगदी अवश्य बघून घ्या. तर हे पीठ आहे ते आपण आता मळायला घेऊया. तर हे मळण्यासाठी मी इथं दुधाचा वापर केलेला आहे आणि तुम्ही इथं पाण्याचाही वापर करू शकता, पण दुधामुळे अगदी मस्त गुलाबजाम अगदी छान टेस्टी तयार होतात. तर दूध मी इथं अगदी अर्धा कप एवढा घालणार आहे सुरुवातीला. तर हे मळताना तुम्ही इथं अगदी वेलची पावडर जरी टाकली तरी चालेल, पण मी वेलची पावडर आहे ती पाकामध्ये टाकली होती 1 चमचा, मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरले. तर ती वेलची पावडर तुम्ही इथं जरी ह्या मिश्रणामध्ये जरी टाकून घेतली तरी चालेल. तर हे व्यवस्थित असं आपण मळून घेणार आहोत आणि दूध मी इथं परत अगदी थोडंसं टाकणार आहे. तर अगदी थोडं थोडं दूध टाकून अगदी सॉफ्ट गोळा आपल्याला तयार करायचा आहे. आता हे मळताना तुमच्याकडून जर हे पीठ पातळ झालं तरी काहीच हरकत नाही, अगदी थोड्या वेळाने हे पीठ सुकत जातं. तर हा सॉफ्ट एकदम मस्त गोळा आपण तयार केलेला आहे आणि ह्याचे गुलाबजाम आहे ते आपण अगदी लगेच तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही हे पीठ झाकून ठेवलं तर हे सुकत जातं, मग तुम्हाला परत दुधाचा वापर करून किंवा पाण्याचा वापर करून हे परत मळायला लागेल. तर तुम्ही बघू शकता 1 कप एवढं दूध आपण घेतलं होतं आणि त्याच्यामधलं जवळजवळ 2 ते 3 चमचे दूध आपलं इथं राहिलेलं आहे. तर हे पीठ आहे ते आपण झाकून नाही ठेवणार, पटकन ह्याचे गोळे तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला वाटलं की हे सुकत चाललेलं आहे आणि सुकलं पीठ, तर त्याच्यामध्ये परत थोडंसं दूध ओता आणि व्यवस्थित असं मळून घ्या आणि त्याचे गोळे तयार करून घ्या. तर हे बघा, अगदी ह्या पद्धतीनं मी गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोळ्यांचा आकार, गुलाबजामचा आकार करू शकता, छोटे मोठे असे गुलाबजाम तयार करू शकता. जर तुमच्या हाताला थोडंसं चिपकत असेल तर अगदी थोडंसं तेल तुम्ही हाताला लावून घ्या आणि हे व्यवस्थित असं चिरा न पडता तुम्हाला अगदी व्यवस्थित गोळे तयार करून घ्यायचे त्याचे. ह्याला चिरा अजिबात पडता कामा नये, कारण मग चिरा जर पडला तर हे तेलामध्ये व्यवस्थित तळून होत नाहीत. तर हे बघा, मी सर्कलमध्ये पण करून दाखवला होता आणि ह्या आकारामध्ये पण तुम्ही अगदी करू शकता. अगदी लांबट आकारामध्ये जरी गुलाबजाम केलात तरी मस्त असा दिसायलाही सुंदर दिसतो आणि छान असे गोळे ह्याचे गुलाबजाम ह्याचे तयार होतात. तर मी सर्कलमध्ये गुलाबजाम बनवलेले आहेत आणि काही लांबट आकारामध्ये म्हणजे ओव्हल आकारामध्ये मगाशी तुम्हाला दाखवले होते, अगदी त्या आकारामध्ये पण मी बनवणार आहे. तर हे बघा, अगदी ह्या आकारामध्ये आपण गोळे तयार केलेले आहेत. जरी ह्याचे गोळे छोटे असले तरी हे तेलामध्ये अगदी मोठे होतात आणि जेव्हा तुम्ही पाकामध्ये टाकतात तेव्हाही अगदी मस्त असे फुगून येतात. त्याच्यामुळे गोळे हे सुरुवातीला अगदी तुम्ही छोट्या आकारामध्ये बनवले तरी चालतील. तर हे तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की हे आपण गोळे ह्याच्यामध्ये तळून घेणार आहोत. आता तेलाचं टेम्परेचर हे सुरुवातीला थोडंसं जास्त ठेवा आणि गुलाबजाम ज्या वेळेला आपण तेलामध्ये सोडतो, सोडल्यानंतर पटकन आपल्याला हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्त वेळ तेलामध्ये हे गुलाबजाम ठेवले बिना हलवता तर हे गोळे आहेत ते तेलामध्ये फुटतात. तर तेलामध्ये टाकल्या टाकल्या हे गुलाबजाम आहेत ते चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं हाय असावं आणि गरम तेलामध्येच हे गुलाबजाम आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. आणि ज्या वेळेला गुलाबजाम आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेला गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आणि मीडियम आचेवरतीच हे गुलाबजाम आपल्याला व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असं तळून काढायचे. तुम्ही जर सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा जास्त ठेवला आणि जास्त गॅसवरतीच हे तळून काढले तर वरून करपतात आणि आतून ह्याचं पीठ तसंच राहतं आणि ते व्यवस्थित भिजले जात नाहीत पाकामध्ये. तर तळताना कधी पण लक्षात ठेवायचं, गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून काढायचे, सॉरी तळून काढायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे. आता बऱ्याच जणांना हे ब्राऊन कलरमध्ये आवडतात, तर तुम्हाला ब्राऊन कलर हवा असेल तर इथे तुम्ही थोडा वेळ तेलामध्येच असा ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे ठेवून द्या. तर हे बघा मस्त असा ब्राऊन कलरमध्येच ही मी तळून काढलेले आहेत. मलाही ब्राऊन कलरमध्येच गुलाबजाम खूप आवडतात. तर ह्यांचा आकार आहे तो अर्धे मी ओव्हल शेपमध्ये केलेले आहेत आणि अर्धे आहेत ते अगदी सर्कलमध्ये मी इथे गुलाबजाम बनवलेले आहेत. तर तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचे असतील त्या आकारामध्ये तुम्ही अगदी बनवू शकता. आणि ह्याचा आकार तुम्ही बघू शकता मस्त असा मोठा झालेला आहे. आणि हेच गुलाबजाम आहेत ज्या वेळेला आपण पाकामध्ये घालतो त्यावेळेला अजून मोठे होतात. तर पाक आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे. अगदी बोट बुडेपर्यंत पाक हा थंड ठेवायचा, जास्त गरम ठेवायचा नाही. आणि ह्या अगदी कोमट पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजाम पाकामध्ये सोडायचे आहेत. तर पाक हा अगदी गरम नसावा. जर तुम्ही गरम पाकामध्ये गुलाबजाम सोडले तर ते अगदी शिजल्यासारखे होतात आणि ते व्यवस्थित लागत नाहीत, अगदी गिळगिळीत लागतात. जर पाकाचं टेम्परेचर हे व्यवस्थित असेल तर गुलाबजाम ही मस्त असे तयार होतात. तर हे गुलाबजाम आपण सगळे ह्याच्यामध्ये सोडलेले आहेत. आता हे 3 ते 4 तासासाठी किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पण वेळ तुम्ही ह्याच्यामध्ये पाकामध्ये ठेवू शकता. तर अगदी 6 ते 7 तास झालेले आहेत आणि 1 ते 2 वेळा हे गुलाबजाम मी खालीवर केले होते व्यवस्थित भिजावं ह्याच्यासाठी. तर मस्त असे भिजलेले आहेत आपले गुलाबजाम. आता हे मी तुम्हाला फोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता मस्त असा गुलाबजाम मोठाच्या मोठा आपला झालेला आहे आणि हा गुलाबजाम अगदी आतपर्यंत पूर्णपणे भिजलेला आहे, अगदी पाक आतपर्यंत गेलेला आहे. ज्या वेळेला तुम्ही तळून व्यवस्थित काढाल त्यावेळेला हे गुलाबजाम असे तयार होतात. जर व्यवस्थित तुम्ही तळले गेले नाहीत तर गुलाबजाम हे आतपर्यंत भिजले जात नाहीत. तर अगदी रसरशीत गुलाबजाम हे मस्त आपले तयार झालेले आहेत आणि ह्या पद्धतीने तुम्हीही बनवा. अगदी इझी Recipe आहे, कोणीही करू शकतं.